अरे त्या तुला ते कुकरच्या दुकानापाशी सोडतो, मला वायरी घ्यायचे 10 फुट.
मग आज कुठल्या पार्टीकडे जेवायला जायचं?
काय जी पार्टी म्हणून त्या पार्टी जायचं जेवायला.
मग लवकर चल बरं का आपल्याला ते जायला.
हो हो बजरंगराव, अहो थांबा की, काय सारखं स्पायडरमॅन सारखं इकडं तिकडं फिरत असताय.
होय, मग तुमच्यासारखं बसावं की मसोबा चिटकल्यावर अख्ख्या गावाच्या गप्पा मारत. लोकांना काम धंदा असतात राव, पोटा पाण्यासाठी करावं लागतं.
अहो गावचा अंदाज घ्या, गावचं वातावरण बघा.
गावाचं का अंदाज घ्यायला आता गावकरी काय आमचा संसार हा काय यायला ना ते घरचा का उद्याच्या रानातलं गवत उपटा येणार.
अरे असं कोणी येतं का उपटायला?
काय
गवत रे, आमच्या रानात आहे गवत, आमचं आम्हीच उपटून येतो की.
वा गणाशेठ राव, स्वतःच्या रानातली कामं करून इथं येता आणि आम्हाला बोलण्यात गुंतता होय. मानलं गड्या पट्ट्या तुला.
चला, मला अजून माघारी येऊन स्वयंपाक पाणी करायचं आहे.
मग काय तर.
अरे तात्या, गावातलं वातावरण गरम झालंय.
कशाने
अरे खुळ्या इलेक्शन लागले गावात सरपंचकीचं.
म्हणजे आमदारानं गरम केलेलं दिसतंय ह्यांना.
<laughs> मग काय
अरे तसं नव, गावात इलेक्शनची चर्चा आहे, यंदा कोण निवडून येईल कोण पडल.
खुळ्या दोन दोन गाड्या दिल्या सरपंचानं आणि धाब्यावर जायला आणि जेवायला.
गाडी माग 2000 रुपये.
शेंगा यायला का मग तुमच्या कार्यकर्त्यांच्या? तात्या तुम्ही जातो का लगा वहिनी बाहेरून येईपर्यंत लगा खायचं पैसे तरी भागल तुझं. हा लोकांच्या लगा दारोदारी लागा तो खायला मागं हिंडतो, त्यापेक्षा बा
ए, कुणाच्या दारात मागं हिंडलो रे मी? लगा मित्र आहे म्हणून तुझ्या बरं आलो, इथं चार चौकात माझी इज्जत काढतो का?
इज्जत आणि तुला काय संबंध आहे का लागा तात्या?
मग
चांगलं सांगता गेला का मित्र, चल आमच्या बरं मजा आहे.
कशाचं चांगलं सांगतोय, काय सांगतोय मला? तिथं जाऊन नुसते सतरंजा उचलून उचलून फाटते मला सांगतोय.
म्हणजे विरोध आहे म्हणे की तुझा इलेक्शनला.
हा
शिवा विरोधाचा विषय नाही, आम्हाला फक्त तुमच्यासारख्या अशा चौकात बसून गप्पा मारायला आवडत नाही. आणि आम्हाला ज्याला मत द्यायचंय त्याला आम्ही मत देऊ, आमचा उमेदवार निवडून येऊ नाही तर नाही येऊ.
हा, ह्यांना कळलं पाहिजे हो.
मग काय तर लागा इलेक्शनच्या गप्पा मारता तुम्ही. माणसाचं व्यक्तिमत्व असं पाहिजे की अख्खं गाव त्याच्या मागं फिरलं पाहिजे.
हा,
आणि इथं काय लागा तुम्ही गाड्या देताय आणि धाब्यावर खायला नेताय आणि माणसं गोळा करताय काय का? आणि तुम्हाला लयच एवढी खायची प्यायची हवस असेल तर चला आमच्या रानात गवत उपटायला, चारा बी वाढायच्यात, नेतो तुम्हाला धाब्यावर. लागा ग्रामपंचायतीच्या मागच्या इलेक्शनमध्ये आपल्या गावातल्या सख्या भावाची भांडणं झाली. हां लागा ज्याच्यासाठी भांडणं झाली ती एक झाली वरती, एक सरपंच झाला, एक उपसरपंच झाला, आणि या भावांचं वैर अजून चालूच आहे. तुम्ही बी नका कोणाचं लका वैरी हो. हां कामं करा, कामधंदे करा, नका असं काही नादी लागू.
जा बाबा जा, तुला शान आहे जा.
होय. अरे कुकर घेऊन कुठं निघाला काय? रानात पार्टी बिर्टी काय?
अरे कशाची पार्टी न कशाचं काय, बायको गेले दिवाळीला. अरे गेल्यापासून नुसतं भातच करून खातोय. अरे बाग बिघडले ते चालू नीट करायला.
आता दात काढाय काय झालं?
अरे तिकडे गावात उमेदवार नवीन कुकर वाटत ते आणि तू या जुन्या कुकरच्या नादी लागलाय.
नवीन कुकर कुठं रे?
अरे मटण बी द्यायच्यात वर ना.
मटन?
अरे खा मटण आणि दाब बटन.
गाडी वळव, मला घरी सोड. अरे दरवाजा लावून आलोय मी.
तुझ्या यायला तात्याला का ह्यांच्यासमोर एवढा मोठा गप्पा मारत होता, काय लागा तुला?
तू येणार आहे का नाही?
नाही येत.
मग राहू दे, माझे मी जातो एकटा.
जा फुकट्या.
ए काय फुकट्या फुकट्या, जा घरी जातो, दरवाजा उघडून बसतो, म्हणजे आलं की कुकर घेतो आणि नंतर मटन. येतो मी.
जा जा जा, लवकर जा, लवकर जा.
उचले आहेत खाऊ कुठला.
हा
वा, धन्य तुमचे आमदार साहेब आणि तुमच्यासारखे कार्यकर्ते. एका सेकंदात बिघडवली का नाही माणसं जे सुधारली होती.
मग मटण म्हणल्यावर.
हा
जेवला का रे?
कुठे
अहो रानात चालली. आता बाया आल्या असतील ना मिरच्या तोडायला.
बाय इतकं उशीर आहे?
त्या आल्या असतील आधी, तर मलाच झाला उशीर. म्हणलं थोडी मदत करावी, तोडू बिडू लागावा मिरच्या.
बर बर बर,
अहो पर तुम्ही तर ताते भाऊजी संग गेला होता की हो.
ती येड्या भोकाच ताते चाललो होतं चांगलं आम्ही, पोरांनी ती गाण्याने शिवानी अडवलं आणि ती कुकरचा काय डोक्यात घातलं काय काय माहित, सगळं काम कॅन्सल करून गेलं माघारी. सगळं घोटाळा झाला.
पर मग आता काय करायचंय तुम्हाला? काय करणार आहे?
आता जातो दुपारी जातो, फवाराची औषधं घेऊन येतो दोन चार, आणि वायरी बिरी लागणार माझं सामान घेऊन येतो. चल बस, तुला राहणार सोड.
सासूबाई होत्या का घरी? काय चक्कर बिक्कर
मी काय सकाळी गेलेलो, कुठे गेलो बाहेर?
बाहेर गेलता कुठे?
अलीकडल्या चार सारा सोडा बरं का, ते फवारायला राहिले होते.
होय, आता गेल्यावर बघते की.
होय रे, आमच्या घरी कोण आलेलं कर? म्हणजे तात्या साहेबाचं घर कुठं आहे विचारायला?
होय, आलत की.
काय म्हणलं?
तात्या साहेबांच्या तर आहे घराचा पत्ता हेच आहे का ते विचारत होत.
ए हा, हिला त्या बाजाच्या नादी लागलो आणि गावात बोंबलत हिंडलो. कुकर बी गेला आणि मटन बी गेलं. होय रे, दे की. त्यांच्या हातात कुकर बिकर म्हणजे बॉक्स बिक्स काय होतं का रे?
होय होय, दांडक होत दांडक.
दांडक.
तात्या साहेब आहेत का?
हाय ते.
ही आली, ही आली तात्या.
आले.
तात्या साहेब नमस्कार नमस्कार.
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 काय म्हणती हाल हवा?
हा,
कशाची हाल हवा, नुसतं हालत चालली ती माझं. अहो बायको इथं गावात सोय होई नाही पाण्याची, म्हणून 8 दिवस झालं घर सोडून निघून गेले. आणि तुम्ही विचारताय हाल हवा कसे?
काय म्हणतोय?
अहो नुसतं हाल चालली ती, हवा खाऊन जगतोय मी.
आता हवा सुद्धा शिजवून खायची.
हा
अख्ख्या गावातलं एक बी माणूस उपाशी नाही राहिलं पाहिजे अशी इच्छा आहे साहेबांची. म्हणून ना तात्याला कुकर दे, तात्याला कुकर दे.
हा बरं ऐका, तुमच्या घरात माणसं किती?
हा हा
माणसं
मी बायको, सासू सासरा, मेहुना मेहुनी आणि
तात्या तात्या एवढी कवा आली ती? ही आता इथं किती राहते तिथे सांगा वा. हा हा, दोन आहे ती, दोन.
मी आणि बायको.
दोन माणसं आहे? हा तात्या साहेब तुम्ही घ्या. हा मोठा कुकर घ्या, मोठ.
नुसता कुकरच होय, ह्यात काय शिजवाय फिजवाय काय आहे का नाही?
आम्हाला माहित होत
आम्हाला माहिती होत साहेबांनी ती पण सोय केली.
तात्या, सगळी सोय आहे.
तात्या हे घ्या आणि ह्याच्यात मटण शिजून खा, मटण. आणि आता खा मटण आणि दाबा बटन.
बाबा बटन.
200 750 रुपये किलो चालू आहे मटण. 200.
अहो तात्या, किलोभर आणा म्हणून काय नियम आहे का?
अहो तसं नाही, तुमच्या घरात माणसं दोन, पण 200 ग्रॅम आणा, 100 ग्रॅम वहिनीला द्या, 100 ग्रॅम तुम्ही खा.
हा, वहिनीला 100 ग्राम तुम्हाला द्या. आणि खा मटन, आपलं खावा मटन आणि दाबा बटन.
हा
हा
आता असं मटण शिजवतो, असं कचकुटून खातो, असं बटन दाबतो की मशीनच बंद पडली पाहिजे.
हा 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 तात्या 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 तात्या, एवढं पण ही करू नका.
अरे नको नको नको,
सगळ्या अख्ख्या गावाला कुकर वाटलं तर सगळ्यांचं मतदान पाहिजे आपल्याला. दाबा बटन, पण सावकाश दाबा. हा हा हा, कुकरची सिटी वाजवा.
येऊ आम्ही, येतो.
हा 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 हा, फोटो photo, हा फोटो काढ.
Photo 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 photo.
थांब, तू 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 ही कर, साहेबाला दाखवायला लागते फोटो. बाबा तात्या फोटो काढतो आता.
थांबा.
दादा इकडे बघा, इकडे बघा.
हा हा,
हा तात्या तात्या दुसरा हात
दादा स्माईल. दादा
स्टाईल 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 अशी.
आयला जगात तात्याचा दुसरा हात गुतलाय वाटतं.
दादा काय नाही ना?
नाही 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 नाही.
इकडे बघा, इकडे बघा, हसा तात्या हसा.
दादा स्माईल. हा
हा ओके.
वा वा वा, चला साहेब, हा घ्या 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 घ्या.
कुकर कुकर कुकर
आला का जगा की कुकर.
चला आता कोणा का
आता पुढे जाऊ की पुढच्या गलीत.
जादू अंक घ्यायचं, जादू अंक.
तात्या मला बरोबर पडेल तर.
दिले ती 200 मटण आले बोला.
काय हा चालतंय.
या
कुकरचं बटन तेवढं सिटी.
हा हो
हा हा
म्हणजे काय, हा बटन आणि दाबा बटन.
बटन.
हा चला
वहिनीला सांगा आलतो म्हणून.
हो हो.
हा जाऊ का आपलं बटन सांगायला? हो.
इकडं या, इकडं.
आईला मिळालं कुकर पण मिळालं आणि मटण घ्यायला पैसे पण मिळालं. <laughs> चला.
हात चालवा पटापटा, सासूबाई इकडच येत्याल. परत उग फुकटचं चार सल्लं नको.
आम्ही बी दुपारपर्यंतच करावं म्हणतोय.
का हो, घरी काय काम आहे का?
साड्या वाटतात, इलेक्शन आलंय ना.
काल सकाळी आमच्या घरी साड्या आणून दिल्यात.
अहो पर साड्याचा आणि इलेक्शनचा काय संबंध आहे तवा?
अहो गावात निवडणूक आल्यात ना, त्यामुळे कोण कुकर वाटायलय, कोण साड्या वाटायलय, नुसती चंगळ चालली लोकांची.
काल रात्रीच आमच्या घरी मग कुकर आणून दिलाय.
लोकांनी मतदान करावं म्हणून करतात.
हे बघा, तुम्ही माझ्यापेक्षा सगळ्या मोठे आहे, तुमचा अनुभव बी मोठा आहे. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी, ही लोक खोटा आमिष दाखवतात फक्त निवडून येण्यापुरतं. एकदा का आपण त्यांना मतदान दिलं ना, 5 वर्ष नुसती वाट बघा, काय नसते होत.
आम्ही पडलो अडाणी, आम्हाला काय कळतंय?
अडाणी मग जाताव की मतदान द्यायला दर्याला.
आमच्या नवऱ्यांनी बजावून सांगितलंय त्यांनाच मतदान करायचं.
अहो हेच तर आपलं दुर्भाग्य आहे काकी, नवऱ्यांनी सांगायचं आणि बायकांनी करायचं.
तुमच्या बी घरी येतील की?
काय माहित, लग्नानंतरचं पहिलंच मतदान आहे आणि तसं बी माझा नवरा नाही तसं वाटत मला.
पण सासू सोडल का?
तिला तर अख्ख्या गावाचं कमी पडतं, किती बी द्या कमीच.
अख्ख्या गावात तुमच्या सासूसारखी ढालगच बाई नाही.
तुमच्या सासूची ती मैत्रीण मालाबाई, घरात काडीची किंमत नाही तिला आणि गावभर फिरते.
जाऊ द्या,
आम्हाला काय नाहीत काय सुना फिना, आम्ही अजिबात नवरा बायकोच्या मध्ये बोलत नसतो. लेक बी माझ्यावर लय जीव लावतो आणि सून बी माझ्यावर जीव लावते. मायली की सारखं राहताव.
होय का? माहिती की किती राहतात ते.
बरं उरका, नाही तर तुमचा कुकर जायचा दुसऱ्याच्या घरी.
तसा कसा जाईल बरं? तेवढ्यासाठीच तर थांबतील, पण हटणार काय नाही ती.
तेवढा आहे. उरका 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 पटापटा, लय उशीर व्हायला लागलाय बा.
चल की जाऊया लवकर.
घरात?
स्वयंपाक नाही झाला, हा पुढच्या झाली.
अरे मावशी मावशी, अहो काय बोलता असं?
अहो आम्ही कार्यकर्ता साहेबाचं, भिकारी नाही.
मग तर बरोबरच ओळखलं की.
अहो मावशी, असं काय बोलताय? तुमच्या डोळ्याला भाऊ. अहो काय करताय?
अरे सोपा दिसलाच नाही तर बसतो.
बसा बसा. अहो मावशी, तुमच्या डोळ्याला बहुतेक चष्मा लागा, चष्मा. तुम्ही एक काम करा, उद्या आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे, तर आम्ही ठेवलंय नेत्र तपासणी शिबिर, तर तुम्ही तिकडे या आणि तुमचे डोळे तपासून घ्या आणि तुम्हाला फ्री मध्ये चष्मा मिळेल, चष्मा.
हा फ्री.
आता ग बाया, कधीपासून तुमचा साहेब झाला एवढा दानशूर?
अहो मावशी, एवढ्या वयात एवढा विचार करायचा नसतो.
काय?
होय, गेल्या वेळेस असंच शिबिर ठेवलं आणि अजून चष्मा देते.
हा.
5 वर्ष झाले तरी अजून चष्मा दिला नाही, काय नाही. तीर्थक्षेत्राला तिकडं नेलं, तिकडं चुकून आले. माझ्या लेकराने मला हुडकून काढलं म्हणून बरं झालं, नाहीतर बसले असते स्टँडवर कुठंतरी भीक मागत. आणि म्हण आता आणलाय कुकर.
बरं झालं मागच्या वेळेस यांना चष्मा नाही दिला, नाही तर आपला 5 वर्षाचा कारभार यांनी डोळ्यांनी बघितला असता.
काय काय म्हणताय?
नाही तुमच्या आपला
अहो तुम्हाला उद्या या तुम्ही, तुम्हाला उद्या चष्मा मिळून देऊ असं म्हणता होय, पण मत द्यावा लागेल.
हा हा
मग तीन तीन मत आहेत, तीन तीन.
ठीक.
माझ्या लेकराचं, माझ्या सुनाचं आणि माझं, आणि एका कुकर मध्ये देऊ तीन मत.
हा, आम्हाला माहिती होतं, आम्हाला माहिती होतं.
आम्हाला माहित होत, माहित होत, म्हणून ही घ्या मटण, शिजवा कुकर मध्ये आणि खावा, पण खावा मटण दाबा बटन.
हा, लक्षात ठेवा, खा मटण आणि दाबा बटन.
चला येऊ का मावशी?
बरं मावशी, येतो आम्ही.
येतो आम्ही.
हा?
हा येतो.
मावशी येऊ का आम्ही? चला. हा मग मावशी लक्षात काय ठेवा, खामा मटण आणि दाबा बटन.
चला.
अरे सुनबाई आला, नमस्कार. हे बघा, हे आहे दिला तुम्हाला इथे, पण लक्षात ठेवा, अक्षता मात्र आमच्या नवरदेवाच्या डोक्यावर पडल्या पाहिजे.
कोण आहे तुम्ही? कसल्या अक्षदा, कसला नवरदेव, काय चाललंय काय?
हाय का आता? अहो मावशी, आता मावशीने सगळा इतिहास सांगितलाय. आता मावशी तुम्ही समजा आता घरातलंच आहे का आपलंच आहे सगळं?
अगं हे कार्यकर्ते आहेत, आपल्याला कुकर वाटायला लागले सगळीकडंच, घरोघरी कुकर वाटायला लागले, आपल्याला पण दिलाय.
अहो हे असलं काय देऊ नका, आमच्या ह्यांना नाही आवडायचं असलं.
आमच्या ह्यांनी म्हणजे माझं पण कोणीतरी लागतं तर.
अहो खरंच हे आम्हाला नको, आमच्याकडे सगळं आहे, तेव्हा आम्हाला नाही ह्याची गरज. एखाद्या गरीबाला द्या, त्याचा उपयोग तरी होईल.
होय, आली लय गरीबाची काय बारी, काय वृत्त आहे आपल्या इथं दिलं म्हणून.
ह्यांना पण ठेवून घ्यायचं का? तसं पण लागतं की तुमची सेवा करा एक माणूस.
होय होय, मग आणायचं होतं की माहेरवर ना एखादा माणूस आणि करायला लावायची होती माझी सेवा.
मीच इथे येऊन पस्तावले.
होय,
तुम्ही काय बघताय माझ्या तोंडाकडं? उचला ही.
हात लावायचं नाही, याद राख.
अहो उचला म्हणलं ना, उचला म्हणलं की, उचला,
ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली म्हटलं ना तुला.
अहो उचला की,
अरे जगू, या सासूच्या भांड्यात तुला हे जगू देणार नाही. तू जा इथून.
अहो उचला की,
आपण
ठेव खाली, हा
उचला.
आपण
ठेव की खाली.
अरे आता तुम्हीच मला उचला आणि द्या फेकून बाहेर. अरे सासू सुना आहेत का कोण आहात तुम्ही? हे सरपंच महाराज, तुम्ही कशाला झक मारली आणि इथं आलो? येतो आम्ही, तुम्ही ठेवा कुकर. हा तुम्ही ठेवा, नाही राहू द्या.
अहो हे घेऊन जा, उचला.
अहो तुम्ही ठेवा, अहो नको, अहो
रुततंय का इथं?
अहो उचला की.
तुम्ही ठेवा, अहो तुम्ही ठेवा.
ठेवलं तर राहू दे की, रुततंय तुला.
अहो कशाला पाहिजे तुम्हाला दोन दोन कुकर? आहेत की घरात कुकर?
काय होतंय असलं म्हणून?
का गावाचं बी कमीच पडतं तुम्हाला? कुणी आलं की द्या, कुणी आलं की द्या, ठेवा सगळं इथंच.
असू दे असू दे, दे मी कोण माझ्या लेकीला बेकीला, तुला काय त्रास होतोय त्याचा?
सगळं लेकीचंच घर भराव. लेकाचा विचार करा जरा, लेकाला आवडत नाही असलं काय.
हा मग काय झालं, माझं पण चालतंय इथं घरात.
अहो लेकाला कळलं की काय होईल माहितीये का तुम्हाला?
काय होतंय बघू, काय होतंय ते.
अहो पण कशाला पाहिजे तुम्हाला? होतं की घरात.
हाय मी, हाय मी खंबीर भाड्याला.
उगाच लोक नावं ठेवतात तुम्हाला. गावात जायचं नुसतं बोंबलत फिरायचं, काम नको काय नको, सगळी कामं मला सांगा तुम्ही.
होय बोंबलायला का, बोंबलायला का तुझ्या हाताने बोंबलते मी?
अहो पण कशाला? हे चांगलं आहे तेव्हा काय गरज नाही.
काय होतंय त्याला? हा
काम बिम करा जरा, दोन दोन कुकर काय करायचं काय माहिती ह्यांना.
होय, तुझा हात पायाचे तुकडे पडायला लागलेत काम करून करून लय थकली.
होय होय, काय काम करता माहितीये तेवढं.
हा काय काम करती? हा चांगलं पडतंय तुला?
नुसतं बसायचं. हो गावात फिरायचं नुसतं, बायकांना चार सांगायचं माझी सून अशी माझी सून तशी.
हा
काय येतं हो तुम्हाला?
माझ्या पायाने फिरती, तुझं पाय घेऊन फिरते मी.
हा मग माझ्याबद्दल कशाला सांगता गावात?
काय सांगते मग, कुणाबद्दल सांगू? करतीस तसं घरात.
आणि स्वतः कसं वागतं ती माहितीये का?
दादा, ए बजा दादा, बया दादा, तुझ्या आईची आणि तुझ्या बायकोची भांडणं झाल्या, लवकर चल घरी.
देवा, एवढा कुत्ता माझ्याच कारण नशिबी दिला रे. आयुष्यात एवढी भांडणं बघितली ना, सासू सुनाची भांडणं जगाने नाही बाबा.
जाताना मला कुरकुरे घेशील का?
हा ये तू, तुला पगारावरच ठेवलंय, तू तुझं काम केलं निरूप द्यायचं म्हणलं तुला द्यावंच लागणार तुझी पगार. बस.
काय झालं काकू?
त्यांची नेहमीचीच भांडणं असते.
त्यांना का नाही.
तुम्ही काय बी असू द्या तुमच्या हातात, पण हा कुकर कुठं बी जायचा नाही. सोड, अहो सोडा, सोड तू सासूबाई, सोडा.
अरे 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 एवढं का भांडताय? माझा का नाही लगा लोकांच्या घरी काम मी नाही करणार म्हणून भांडणं होतं. तुम्ही मी काम करते मी काम करते म्हणून सासूना भांडताय. पोरग मला तिकडे रानापर्यंत बोलवा आलंय. देवा, अरे काय नेमकं स्वयंपाकात नेमकं बनणार काय बनवण्यासाठी एवढा भांडणं लागले एकामेकीत?
स्वयंपाक आडलं माझं खेळता.
मग
मी बी काय करतच नाही. बघू माय लेकरं काय खाताय.
तुम्ही दोघी बी स्वयंपाक करू नका, आज स्वयंपाक मीच करतो. पिंकी नेमकं काय झाले?
अहो ती इलेक्शन वाली माणसं आली होती, हा फुकटातला कुकर द्यायला.
हा
मग मी त्या माणसांसोबत भांडत होती, तर सासूबाई मलाच काय बी बोलायला लागल्या.
काय काय?
माझं मत आहे, मी कुणाला पण देईन. घेतला कुकर
अगं पण कशाला आई एवढी हाऊ पाहिजे आपल्याला? हा घरात एवढी मोठी भांडी पडले ते तुला अजून कशाला लोकांची पाहिजे?
दिल कुणाला तरी मी.
अगं पण आहे, तुम्हाला आधीच काय शिकवलंय की लोकांनी काय दिलेलं घ्यायचं नाही म्हणून, आणि आता तूच
हा, तेव्हा मी येडी होती, आता शाणे आहे. कोणी शहाणपणा शिकवायची गरज नाही.
तुम्हाला कोण शहाणपणा शिकवाय हाय रिकामो? तुम्हाला शिकवत बसली तर इथं मलाच येड लागायची येळ यायची.
होय,
पिंकी तू आतमध्ये जा, तू आतमध्ये जा, मी बोलतो, तू जा.
अहो पण बघितलं का कसं
आहे मी तुला आता सांगतोय, बाहेरच्या गोष्टीमुळे आपल्या घरात भांडणं नको. आधीच काय आपल्या घरामध्ये काय कमी टेंबा वाटलेला नाही लोकांनी. आता वर नाही राजकारणाच्या गोष्टीमुळे उगा घरात भांडणं नको आहेत मला. तुला ज्याला मत द्यायचं आहे त्याला मत दे, पण उगा काय भांडू भिडू नका. तिला जी करायची ती तिला करू दे. एकमेकीसोबत अजिबात तुम्ही बोलू बिलू नका, म्हणजे भांडणाचा विषयच नाही.
मला कळतंय काय करायचं आणि काय नाही. शिकव तिला.
मला कोणी शिकवायची गरज नाही, मला सगळं माहित आहे.
हा घे तू पण बायकोची कड जा.
कडे घ्यायचा. अगं आता तरी शांत बस, किती वेळ बस सांगाय तुला.
होय
बायकोचीच कड घेणार की, जी बरोबर आहे त्याचीच घेणार की, असलं खोटा द्यायची
होय, नाही पदराला धरून जा मग.
जाईलच. फुकटातला कुकर वापरायची लागली सवय तुम्हाला, आम्ही नाही कसलं.
देईन कुणाला तरी मी, नाही.
हो द्या की, मला माहिती की लेकीशिवाय कुणाला देणार आहे तुम्ही.
अरे कुणाला पण देईन, काय बिघडत नाही. फुकट मिळलेला कुकर आणि फुकट मिळलेला कुकर.
हा तुम्हाला तर लेकीचं घर भरायची सवयच आहे ना, मला नाही तसली सवय.
होय,
माझ्या माहेरच्यांनी दिलेला कुकर बास होतोय मला.
अगं पिंके भांडी आणू नको की.
अहो बघा की सासूबाई कसं बोलते.
हा ठेव.
हा प्रकाश शेठ, आपला ट्रॅक्टर निवडून आला.
अरे वा,
आता आपला सरपंच आहे.
ट्रॅक्टर निवडून आला, तुझी सुट्टी वाजलीच नाही होय.
हा, अजिबात नाही, त्यांना फक्त एक मत पडलंय.
अरे ती बी मत त्याचा एकट्याच पडला असेल.
फक्त एक मत.
साऱ्या गावात 200 कुकर वाटून बी काय उपयोग झाला नाही त्याचा.
आईला मी पण लागा त्याच्याकडून कुकर घेतलाय, पण मला मतदान करायलाच वेळ भेटला नाही.
पण असं 200 जणांना कारण सांगावं लागलं नाही तर.
नाहीतर काय,
नाहीतर ती सरपंच लय बाराच आहे, घरात घुसून रट्ट देतोय आणि जेवढं जेवढं त्यानं वाटलंय ना आता तो सगळं वसूल करणार आहे.
तात्या साहेब आता कलटी हाणायला लागते सासरवाडीला. आता 8 दिवस इकडे तोंडच बघायला नको.
अरे कुठं चालला?
अरे जातो की, जरा काम आहे.
अरे ही अर्धच राहिली की.
अरे सरपंच ही सुद्धा बाहेर काढेल.
अरे आता याचं काय करणार?
तात्या साहेब नमस्कार नमस्कार. कुठे निघाला होतात बरे?
पळून नाही, बायकोला आणायला चाललेलो.
बायकोला आणायला ते त्या दिवशी दिलेला कुकर, 5 वेळा मटणाला दिलेला 2500 रुपये आणि 10 रुपयाला दिलेला 2000, सगळं वापस कर लगेच.
हा हा आता लगेच
कुकर मध्ये भात लावलाय.
भातात सगळं आण
भाता सकट आण, भाता सकट.
हा कुकर देतो, पण ते खाल्लेलं पिल्लेलं काढू नका.
लवकर. हा हा दे लवकर.
पहिले कुकर आण, सगळं सगळं पाहिजे हा साहेबांनी.
हा
हा हा पहिले
पैसे.
पैसे नाही ते
हा
पैसे आहे मग साहेबांना मत दिलंस काय?
नाही.
मत
अहो शपथ मत दिलंय मी.
काय सांगतोय, इथं सरपंचाची बायको पण तशीच म्हणते, आता गाव पण तसंच म्हणतंय. पण आमच्या उमेदवाराला माहिती आहे की ते जे मत आहे ना त्याचं स्वतःच आहे म्हणून.
फक्त साहेबांचं मत पण नाही स्वतःच.
हा
म्हणजे तुम्ही नाही दिलं?
आमचं राहू दे, तू तुझं सांग.
आमचं जातो तू, तुझं सांग.
अहो शपथ, बायको शपथ माझ्या. अहो तुमची शपथ.
अरे आमची शपथ घेतोस? अरे त्या साहेबांचा स्वतःच्या बायकोवरती पण विश्वास नाही राहिला, आम्हाला कुत्र्यासारखं मारलंय.
मारलंय
तू बाकीचे पैसे देतो का? घालू कुकर डोक्यात.
घाल घाल.
ए याला उचल, याला उचल, याला याला उचल, याला उचल, मला घे, मला घे.
ह्याला उचल ह्याला कुकर तू ये ह्याला माझ्यातच घेऊन जाऊ.
पैसे देत नाही, मत देत नाही. अरे तुझ्या कुकर घेतला रे, पैसे देण्याला काय होतं तुला? चल याला घेऊन बाहेर.
सासूबाई मला द्या की रिमोट, मग मालिका बघायची.
हा राहू दे, तुझ्या मालिका बघून बघून तर सासूशी सारखं भांडतीस.
तुम्ही जस काही गप्पच बसता ना.
होय राहू दे.
आणा इकडे बरं. काय तुम्ही
कुणी आहे का घरात? मावशी, अहो कुणी आहे का घरात?
कोण आहे? या आतमध्ये.
अहो अरे मावशी, मावशी नमस्कार. अहो ओळखलं मला ना? अहो मी जगू, जगू ओळखलं काय?
आता काय वाटायला आलाय?
अहो वाचायला नाही आलोय मी, जे वाचलं ना ते लुटायला आलो, लुटायला.
मग लुटायला? मी काय कुटायला कमी करणार नाही मग.
अहो कुटायला नाही हो, मैंने तुमको जो दिया है ना वो मुझे लौटा दो, लौटा दो.
मग लोटा?
अहो लोटा नाही हो, कुकर, कुकर, मी कुकर दिलेला ना तो मला परत द्या. अहो आमच्या साहेबांना एक मत पडलं ते पण त्यांचं स्वतःच, बाकी कुणाचंच मत पडलं नाही.
असं कसं होईल? आम्ही आमच्या घरात तीन तीन माणसं आहेत की तीन मत तर आमच्याच घरातली होती.
अहो नाही मावशी, मग एकतर तुम्ही काय केलं असं माहितीये का, तुम्ही चुकीचं बटन दाबलं असेल, नाहीतर तुमचं मत बाद झालं असेल, त्याशिवाय साहेबांना मत पडलीच नाही. हो अहो त्यांच्या स्वतःच्या
असं कसं बघा की.
हो
बायकावरती पण विश्वास नाही राहिला. हो
धर तुझा लगा त्यात कुकर वाटला त्या तुझ्या साहेबांनी आणि शिट्टे वाजले माझ्या. तसं तर तुझ्या साहेबाच्या बी शिट्टे वाजल्याच, पण असं नसतं राजकारण. अलीकडे ते असलं फॅड आलंय. आई तुझ्या काळात होतं का असलं वस्तू वाटायचं?
हाय बाबा.
मग अरे वस्तू वाटल्याने नसते माणसाच्या मनात घर करता येत. आणि राजकारण ही समाजाचा आरसा असतंय. वस्तू वाटून निवडून नसते येत. त्यासाठी लोकांची कामं करावं लागतात, लोकांच्या मनात घर बनावं लागतं, तेव्हा कुठं माणूस राजकारणात निवडून येणार आहे. हे असं नसतंय.
तर काय ते सुनाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. असले ऐन वेळेला फजिती झाली नसती आमची.
मग काय तर
जाऊ द्या ना सासूबाई, आता तरी कोण यायचं नाही की आपल्याला असं फसवायला.
मग काय तर
आता तुम्हीच विचार करा की ही फुकटातली वस्तू आहे म्हणल्यावर काहीतरी स्वार्थ असणारच की त्यांचा. पण तिथंच आपण नाही म्हणायला पाहिजे का नाही?
मग काय तर तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
पण तुम्ही नाही तसं केलं. अहो आपलं मत ही आपल्या विचारांची शक्ती असती आणि हीच शक्ती वाईटातून चांगलं करण्यासाठी वापरायची असती बघा.
समजलं काय जगू? आता तुम्ही निघा, नाहीतर ह्या दोघी सासूना जेवढ्या चांगल्या बोलत्यात थोड्या वेळाने ह्यांचंच युद्ध व्हायचं.
राया बजाला मला आता कळलं, हे आता आताच्या आता सरपंचाच्या जावं हातात देतो, म्हणजे माझं टेन्शन मुक्त होईल आणि ह्याच्या पुढे मी कधीच असं करणार नाही. चला मावशी येतो मी. हा
हा येऊ नको, जा तिकडच.
जगू दादा जरा सावकाश जावं बरं का जगू दादा.
हा तुमचं चालू ठेवा.
बघा मी म्हणलं होतं का नाही त्या दिवशी तुम्हाला, तर तुम्ही मलाच बोलत बसला काय बी.
आता आपण का त्यांच्या दारात गेलो होतो तेव्हा द्यायला?
अगं आय,
अहो सासूबाई दारात नव्हतो गेलो, पण फुकटातलं कशाला घ्यायचं हीच म्हणलं होतं का नाही मी तुम्हाला?
आणून दिलं होतं त्यांनी. मग अगं फुकटातलं फुकटातलं आपण का त्यांच्या घरी गेलो होतो का दे म्हणून?
अगं आई, मला सांग, ती वाटा आला तरी काय आपण नाही म्हणू शकतो का नाही?
हा स्पष्ट नाही म्हणलं पाहिजे, माझं एवढंच म्हणणं.
अरे पण असं कसं लगेच कसं स्पष्ट म्हणू मी?
का मी तर म्हणत होती का नाही उचल.
हा अहो, मदत देणार होतो की आपण.
अहो पण मी उचल म्हणल्यावर तू ठेवू कशाला म्हणायचं ना, मी एवढंच म्हणत होते बघा. तर ह्यांनी नाही.
जा बस आता, जा तिकडे तांदूळ शिजायला टाक तुझ्या कुकर मध्ये, तुझ्या बापाच्या कुकर मध्ये.
हे बघा सासूबाई, बापाचं नाव घ्यायचं नाही बरं का, मी नीट सांगत होते तुम्हाला.
तुमची भांडणं चालू होते. हा
आता जा की घेऊन जा.
ऐ पिंक्या पिंक्या पिंकीचा मी सांगतो.
हो मी जाईन की, पण अरे बापाचं नाव घेतात बरं का.
जा जा जा, ठीक आहे, जा जा.
नाही, हिचं भांडण केल्याशिवाय तर डाळ शिजतच नाही कधी.
हो हो मी नाही भांडत,
आणि तुझी बरी शिजते का? आई तू का बस.
कुकर घेतला तर ती हिच्या शिट्या वाजायला लागल्या तिकडे सर्र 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 करत.
आपण फुकटातलं घेऊ नका हेच म्हणत होती ना मी तुम्हाला.
अगं पिंक्या जरा का बसते?
अहो मी किती वेळा गप्प बसू, रोज रोज तर मीच गप्प बसते की त्यांचं.
हा हा का बसली ती?
किरकिर किरकिरच किरकिरच आहे सारखी कपाळाला पुजलेली.
हो.
अरे का बरं?